महाराज नमस्कार.
रामकृष्ण.
अ, रामकृष्ण हरी. तुमचं नाव सांगा पहिले, परिचय द्या तुमचा.
अ, माझं नाव गणेश अ, महाराज बोरे, गाव कार्ला, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
हां, गाव? हां, जिल्हा धाराशिव. आता तुम्ही आज करंजे पुलचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे, तर कसं मग येण्याचा योग कसा आला इथं, काय सांगशाल?
अ, येण्याचा योग अ, आमच्या अशोक भाऊमुळं आला.
हां हां हां
माझा तो मेहुणा आहे, त्याला खूप छंद आहे या क्षेत्रातला.
हां
म्हणलं महाराज आपण आज इथं मैदानात जाऊया.
हां
आणि विशेष म्हणजे अ, पाटलांचं नाव, राहुल पाटलांचं भैयांचं नाव त्यांनी पहिल्यांदा घेतलं की भेट झाली तर उत्तम वाटेल.
राहुल भाई. हां हां हम्म.
मी त्यांच्याशी थोडं दोन शब्द किंवा एखादी त्यांची सेल्फी थोडं त्यांना भेटून मला खूप आनंद वाटतो, म्हणून तो मला इथपर्यंत शोधत शोधत घेऊन आला.
हां हं हां हां
आणि त्यांच्यापाशी येऊन तुमचंही बोलणं ऐकून मलाही त्यात अ, म्हणजे खूप आनंद वाटला.
हं, हं.
आणि मी पहिल्यांदाच या मैदाना मैदानामध्ये आलेलो आहे.
नाही, bailgada शर्यतीत पहिल्यांदा चालू. हं, हं.
पण इथं आल्यानंतर एक अ, वेगळं वातावरण वाटलं आणि खूप आनंद वाटला.
हं, हं. आता राहुल भाईंना तुम्हाला भेटायचं होतं आणि आज आता बाई तुमच्या शेजारी बसलेली, काय सांगशाल?
चांगला चा- चांगलं आहे माऊली, नमस्कार.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हां, काय सांगशाल आता तू?
माऊली आज सांगायला गेलो ना, माऊली हा आपल्या विठुरायांच्या जेवढे आपले विठू माऊलीचे भक्त असतील, भक्तांना मी सांगू इच्छितो, हा खेळ मातीतला आहे,
हां,
हो,
हा खेळ आपल्या रक्तातला आहे ना, हा खेळ आपल्या शेतकऱ्याचा आहे.
शेतकऱ्या.
हा खेळ वाईट नाही आहे, हा खेळ आहे शेतकऱ्याचा आणि तुमच्यासारख्या माऊलींचा. तर माऊली काय असतं, खेळ चांगला असते. आपल्या या देशभरात महाराष्ट्राची परंपरा आज शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा एकच खेळ आहे आपल्या. बाकी शेतकऱ्याकडे कुठलाच नाद करू शकत नाही. शेत शेतकरी फक्त एकच नाद करू शकतो, तो बैलगाडा. आणि जो बैलगाडा क्षेत्र आहे, हा बैलगाडा क्षेत्र एवढा चांगला आहे कारण की या अखंड महाराष्ट्रभर एका नंदीमुळे चांगली प्रसिद्धी भेटते, लोकांचा प्रेम भेटतोय, तुमच्यासारख्या माऊली भेटतात. साक्षात आम्हाला विठू माऊलीच्या रूपाने कधी देव भेटेल, कोणत्या रूपाने भेटेल ते सांगता नाही येत. पण आज आनंद वाटतोय का माऊली तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये ही स्पर्धा बघायला आले ना, चांगलं वाटतंय का तुम्ही एक राहुल पाटील या नावाला भेटायला आले.
हो
नक्कीच माऊली आज आपण एकत्र आहोत. बघा, नुसते अखंड नुसते तुम्ही एक सेल्फी काढायला आले होते, पण आज या यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र तुम्हाला बघेल, बाकीचे आपले सगळे माऊली भक्त असतील, भक्तांना सुद्धा दिसेल का आज प्रत्येक भक्त या शेतकऱ्याच्या जिवाळीच्या खेळामध्ये उतरतोय. खूप आनंदाचा दिवस वाटतोय मला आज. एकतर आमचा आज ऐतिहासिक दिवस आहे. मथुर आणि बकासुर ही गाडी आज दोन्ही नंदी एकत्र पळाले, दोन्ही महाराष्ट्राचे देशभराचे लाडके नंदी.
हो, तेच मला आमचा अशोक बोलला, म्हणूनच खास म्हणजे ते त्याच्यासाठीच मी इथपर्यंत आज पोहोचलो.
त्याच्यासाठी झाले.
तुम्हाला बघून आनंद वाटला, चला माऊली आले इथे, खूप आनंद वाटला, म्हणून मी तुम्हाला बोललो बसा जरा जोडीला.
<laughs> आणि त्यात त्याचे दोन शब्द आमच्याशी बोललात त्याबद्दल आम्ही म्हणजे ऋण मानतो पाटील तुमचं.
नाही नाही, धन्यवाद. नाही नाही नाही,
कसं आता राहुलभाई शेजारी बसलेली, तर तुम्ही सेल्फी काढण्यासाठी आले होते, आता शेजारी बसले तुम्ही जवळजवळ आता पाच दहा मिनटं झाली, काय सांगशाल, काय म्हणजे अनुभव काय?
बरोबर. हो, मला असं वाटलं यांच्याकडे बघून की त्यांनी साक्षात बोलताना बैलाविषयी ते देवच बोलतायत.
हम्म.
हा शब्द त्यांचा माझ्या एकदम अंतःकरणाला पोचला की ज्याची आपण सेवा करतोय त्याला देव म्हणून सेवा करतोय, त्यामुळे यांचं यश आताच नाही अजून जोपर्यंत जसं आपण चंद्रसूर्य आहे म्हणतो तोपर्यंत त्यांची कीर्ती, कारण ज्या अर्थी ते नंदीला देव समजतात त्या अर्थी देव त्यांना अपयश कसं देईल एक.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचा जो भाव आहे या क्षेत्रातला, त्यांचे जे शब्द आहेत की आपुलकी, मैत्री, आशीर्वाद, प्रेम, ह्या गोष्टी जे त्यांच्या तोंडात आहेत त्या ऐकून मलाही थोडंसं अगदी प्रसन्न वाटलं की एवढी मोठी माणसं की यांच्या अंतःकरणातल्या भावना काही खूप इतक्या सुंदर असतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आज पहिल्यांदाच मी बघितलं, त्याचाही मला त्याचंही मोठं समाधान वाटलं.
समोरासमोर. हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही यूट्यूबला त्यांना बघत होतो, ऐकत होतो मी कधी कधी याच्यामुळे, अशोकमुळे, आणि आज प्रत्यक्षात त्यांचे शब्द ऐकले आणि त्यांच्या शेजारी बसण्याचाही योग आला, बरं वाटलं.
अं, महाराज आता शास्त्रीय म्हणजे नाही का आपण तुमचं कसं आता समजा तुम्ही करताय आपला हा वारकरी संप्रदायात आहेत तुम्ही, तर नंदीचं काय स्वरूप काय सांगशाल?
हा, नंदीचं स्वरूप म्हणजे सर्वात महत्त्वाचं नंदीचं स्वरूप म्हणजे जसं पाटील देव बोलले तसंच महादेव नंदीला एक सेवक आहेत नंदी म्हणजे महादेवाचे, कारण देव आणि भक्त याच्यामध्ये कुठे भेद ठेवलेलाच नाही.
हम्म. हां हां हम्म.
हा म्हणजे शास्त्र सुद्धा असं चिंतन करत आहे, देव आणि भक्त हे दिसायला दोन वेगळे आहेत पण असताना एकच आहेत.
हम्म. एकच आहेत. हां.
म्हणजे स्वरूप म्हणजे दिसायला जसं नंदी वेगळा आहे आणि महादेव वेगळे आहेत, म्हणजे दिसायला वेगळे आहेत पण असताना ते एकच आहेत.
हम्म, हम्म.
आणि तोच भाव पाटलांच्या अंतःकरणात आहे आणि तो खूप भाव महत्त्वाचा आहे.
हम्म.
आणि अलीकडं असा भाव ही सुद्धा एखाद्या परमार्थ करणाऱ्याच्या अंतःकरणात असेल असंही सांगता येत नाही, पण त्यांचा तो भाव महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म, हम्म,
मला त्याचंही एक आणखी समाधान आहे.
हम्म. त्याच्यामुळंच मथुर त्यांचं नाव करतो एवढं काय.
आणि हो, ते महत्त्वाचं की मथुर आम्ही यूट्यूबला बघितला आणि त्यांची त्या मथुर नावाची प्रसिद्धी एवढी फार मोठी आहे आणि साक्षात प्रत्यक्षात आज त्यांच्या मालकासोबत आम्हाला भेटायला मिळालं, हेही एक मोठं समाधान आहे.
हां हां हम्म. हम्म. आता मथुरला पाहिलं का तुम्ही?
हा म्हणजे यूट्यूबलाच पाहिलं आहे, आता सध्या तरी इथं काय बघितलं नाही मी, पण यूट्यूबला पाहिलं
हां हां हां. काय काय वाटतं मथुरबद्दल, काय सांगशाल?
नाही. बघितल्यानंतरच अतिशय समाधान वाटतंय त्या मथुरकडे, कारण ज्या वेळेला आपण ज्या व्यवस्थित बघतो त्याला त्यावेळेला त्याची एक वेगळी त्याचं स्वरूप बघायलाही छान वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आज साक्षात काय त्याची छबी जी आहे, त्याचा रुबाबदार जोपणा आहे, जे त्याचं त्या तेज आहे एक वेगळं आहे.
छबीच. हम्म. हम्म.
म्हणजे ते यूट्यूबवर बघूनच मी बोलतोय, आणि काय साक्षात त्याला.
हम्म, हम्म.
माऊली, आता आपण इथे का आलो माहिती आहे का?
हां हां
हा लाडू बैल आहे, हा एका गरीब शेतकऱ्याचा बैल आहे, गरीब शेतकऱ्याचा नंदी आहे.
वा
आपण इथे त्यांची इच्छा होती खूप वर्षाची, खूप दिवसाची, का राहुल पाटलांनी आमच्या नंदीसोबत येऊन फोटो काढावा.
हां वा क्या बात.
तर आपण लाडू सोबत आलो, ते घ्यायला आले आपल्या मथुरपाशी, येऊन फोटो काढले आणि बसलो थोडासा, चांगलं वाटलं जरा आपण एकामेकांशी थोडंसं संवाद साधला पाहिजे ना.
हो.
तर तेवढे ते यूट्यूबवर भाऊ आले, मुलाखत घ्यायला लागले, तुम्ही समोर दिसले, मग तुम्हाला बोललो तुम्ही पण या ना. आम्हाला अतिशय आनंद वाटला का माऊली इथे आले, म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे आज ना. त्याच्यामध्ये तुम्ही पण आले ना. तुलसी माला असल्यामुळे खूप आम्ही, कारण की देवभक्ती जास्त असते. एकतर आयप्पाचे उपवास दहा वर्षे झाले मी करतोय.
वा.
सोमवार, गुरुवार, शनिवार हे सगळे असतात. आपण विठू माऊलीचेच भक्त आहेत. त्याच्यामुळे आमच्या बाबांनी सुद्धा इथे आळंदीला एक मोठा सट बनवून दिलेला आहे माऊली भक्तांसाठी, कारण की पावसा पाण्याचे झोपायला बसायला जागा नसते. मग असं आठ दहा लाख रुपयाचं सट बाबांनी करून दिलं आहे. आमच्या काकाचा मुलगा वारला भाऊ, भाऊंच्या नावाने तेव्हा उद्घाटनला आलो होतो ना, दर्शनसुद्धा घेतला होता.
वा.
आमचे प्रतीक भोसले पुण्याचे, त्यांनी चांगल्यापैकी दर्शनसुद्धा करून दिलं होतं. म्हणजे चांगलं, म्हणजे एक मन प्रसन्न होतो या क्षेत्रामध्ये. जर आपल्याला देवधर्मातील सगळेच बांधव आपल्याला दिसत असतील तर त्याच्यामध्ये अजून आनंद होतो आम्हाला.
वा.
अं, बघा मित्रांनो, आज एक माहिती का शर्करा योगच म्हणायला लागला का बकासुर आणि मथुर आज एकत्र पळतायत आणि महाराज आज राहुलभाईंना भेटण्यासाठी खास आले आणि आज पहिलीच भेट त्यांची.
हो.
अं, तर दोघांनाही शुभेच्छा, धन्यवाद.
रामकृष्ण.
भाऊ काय.